नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं. आणि आज तुम्हाला मी घेऊन चाललो आहे माझ्या लाडक्या कोकणात, जिथला चिंब भिजलेल्या रस्त्यावरून, आठवणीच्या वाटेवरून. पावसात कोकणचा रस्ता म्हणजे एक अद्भुत जादूच. कधी मातीने मागलेला तर कधी ओढ्याने भरलेला, आणि रस्त्याच्या दुतर्फी उभी असते उंच उंच झाडं आणि त्यावरून टपकणारे थेंब कानात संगीत घालतात. पायाखाली चिखल असतो पण डोळ्यापुढे स्वर्ग दिसतो. हा रस्ता गावातल्या माणसांसारखा साधा सरळ पण प्रेमळ असतो. गावाकडे निघालो त्यावेळेला पावसाचे चिन्ह दिसत होतं, परंतु पाऊस पडत नव्हता. तसंच आमची सुरुवात जी झाली ती बेलापूरपासून. बेलापूरच्या हायवेवरून आम्ही सरळ सरळ कलंबोलीच्या ब्रिजवरून सरळ न नवीन एअरपोर्ट जो होतो त्या मार्गाने आम्ही गेलो आणि पळसफाटा इकडे जो जाणारा रस्ता आहे त्या रस्त्याला लागलो. बराच मित्रांनो, इथून जर तुम्ही गेलात तर बराच वेळ तुमचा वाचतो. आणि पुढे गेल्यानंतर तिथे सी एन जी पण आहे, पेट्रोल आहे, तर तिथे भरून तुम्ही पुढे आराम के साथ प्रवास सुखाचा करू शकतात. मित्रांनो, पुढे जात असताना पळसफाट्याकडे तो रस्ता जातो, पण जातेवेळी या ब्रिजच्या खालून जो यू टर्न आहे तो अजिबात घेऊ नका, नाहीतर पॅनल्टी फाय हंड्रेड जे तुम्हाला पॅनल्टी लागेल. आणि तिथे आर टी ओ पोलीस उभे असतातच, ते स्कॅन करून सीधी गाडी तुम्हाला पाचशे रुपयाचं फाईन हंड्रेड पर्सेंट टाकणारच. त्यापेक्षा पुढे जाऊन तुम्ही राईट घ्या आणि जो डीमार्ट समोर तो दिसतो त्या ब्रिजच्या खालून तुम्ही राईट घेतल्यानंतर सरळ पुढे पुढे गेल्यानंतर तुम्हाला कोकणातला जाणारा जो कोकण गोवा जो रस्ता आहे तो लेफ्ट साईडला मोडतो आणि त्या लेफ्ट साईडवरून तुम्ही सरळ गेलात तर आपला कोकणचा रस्ता कसा आहे आणि तुमचा प्रवास कसा होईल तुम्हाला लक्षात येईल. कोकणात जाण्यासाठी तुम्हाला बरेच साधनं अवेलेबल आहेत. तुम्ही तुमच्या टू व्हीलरने जाऊ शकता, फोर व्हीलरने जाऊ शकता. लाल परी आहे, शिवशाही आहे, प्रायव्हेट पण बऱ्याच व्हेकल्स आहेत. मग तर चला आज आपण काहीतरी नवीन डिस्कस करूया की आपल्या गावाला जाताना कुठकुठले रस्त्यामध्ये आपल्याला गाव मिळतात त्याबद्दल आपण थोडीशी माहिती घेऊया. सुरुवात होते ती बेलापूर, बेलापूरनंतर खारघर, कलंबोली, पळस फाटा, कोलाड, नागोठणे, गोरेगाव, इंदापूर, रायगड किल्ला, महाड, पोलादपूर, कसेडी, भरणा नाका, कुडोसी, देवघर, चाटव, अस्तान, उमरी, नांदिवली, धवडा, किंजळा, बिरमणी, कळमणी, जाधववाडी, वडगाव अशी बऱ्याच गावाची आपली ओळख जाताना होत असते. आणि हे तुम्ही पाहत असाल की हे माणगाव रेल्वे स्टेशन आहे आणि आता पाऊस पडायला पण सुरुवात झाली. तुम्ही पाहत असाल की पाऊस वायपरशिवाय गाडी चालवणं पण मुश्किल आहे. पण माणगावला माणगावकडून गावी जात असताना बऱ्याच ठिकाणी अजून रस्त्याचं काम पूर्ण झालेलं नाही आहे. तर थोडंसं माणगावच्या ठिकाणी आपल्याला थोडंसं अड अडवळण होतं, पण ते काही दिवसात पूर्ण होईल अशी आपण आशा करूया. पण जाता जाता या पावसाचा आस्वाद आणि जे निसर्गाचं सौंदर्य सौंदर्य तुम्हाला उजव्या आणि डाव्या बाजूला देखील दिसतंय, ते खरोखर मनाला भेजून जाणार आहे. आणि असाच आपला प्रवास गावच्या दिशेने होतोय आणि किती वेळात आपण पोचतो त्याचा आपल्याला भान देखील राहत नाही. हे डोंगर आणि त्याच्यावर असलेले धुके हे पाहून मनाला एवढा आनंद होतो की परत परत गावाला जायची ओढ लागते. तर मग मित्रांनो, डाव्या बाजूला डोंगरामध्ये जे कोरलेल्या दिसतात लेणे, ते तुम्ही ओळखलात का कुठल्या आहेत त्या? त्या गांधारपाळे म्हणजे गांधारपाळे लेणी आहेत महाडजवळील. ओके, तुम्ही भेट दिली असेलच नक्कीच. तिथे जवळजवळ आठ ते पंधरा मोठ्या स्तूपा आहेत आतमध्ये. प्रवास करत असताना काहीतरी चटपटीत खाणं असेल तर अजूनच मजा येते. तसेच ह्या फणसाच्या बिया आहेत, ज्यांना आटलं बोलतात, त्या भाजून आणलेल्या आहेत आणि मी त्या ग्लासामध्ये ठेवल्या आहेत. जाताना त्यांचा स्वाद घेत घेत आम्ही पुढे चाललो आहे आणि आम्ही थोड्या वेळानेच इथे पोहोचलो आहे आम्ही पोलादपूरला. पोलादपूरला जो जुना रस्ता होता तो आता चेंज होऊन आता चांगल्या प्रकारे त्याने अंडरग्राऊंड रस्ता बनवला की डायरेक्ट तुम्ही kashedi ghat च्या दिशेने निघता. तसेच आम्ही तिथून निघालो. पण पोलादपूर आल्यानंतर आम्हाला आठवण कुठली येत असेल तर पूर्वीची ती वडापाव आणि गरम गरम भजी आणि ती टेस्टी टेस्टी चहा. खरोखर पोलादपूरच्या आम्हाला तिथून जाताना या गोष्टींची फार आठवण येत होते. आणि आता काहीच मिनिटामध्ये kashedi ghat ची सुरुवात झालेली आहे आणि आता आपण kashedi ghat तून चाललो आहे आणि आजूबाजूचा परिसर हिरवगार दृश्य आपण टिपतोय. आणि हे जे तुम्हाला डाव्या बाजूला जे दिसतंय ना, ते अन्नपूर्णा हॉटेल. फार छान हॉटेल आहे, बऱ्याच व्हरायटी तिथे आणि टेस्टी टेस्टी देखील आहेत. आणि बरेच प्रवासी या हायवेवरून कशेडीच्या जात असताना तिथे आपली गाडी थांबवतात, ब्रेकफास्ट वगैरे करून तिथून पुढे जातात. ही आपली कोकणची लालपरी आणि पाऊस रिमझिम रिमझिम असा पडतोय. त्या पावसातूनच आपली गाडी देखील त्या गतीने पुढे पुढे जात आहे. आणि kashedi ghat तून जात असताना जुन्या आठवणीला उधाण येतो. हा हायवे एक्सप्रेस व्हायच्या अगोदर तिथे बरेच आंब्याची झाडं, मोठी मोठी झाडं होती, ती या रस्त्यामुळे तोडली गेली. त्या आंब्यांखाली बसून आम्ही गावावरून आणलेली चपाती म्हणा किंवा भाकरी आम्ही त्या झाडांखाली बसून खायचो. आणि त्या ठिकाणी एक विहीर देखील होती, त्याचं एवढं थंड पाणी आम्ही प्यायचो. तिथे या घाटातून जाताना नक्कीच त्याची आठवण आम्हाला येत असते. आणि आजूबाजूचा परिसर तुम्ही बघितल्यानंतर खरंच मनाला मोह आवरणार नाही या घाटातून जाण्याचा. आणि या घाटातून जाताना झिगझॅग रस्ते जे आहेत, नागबोडी वळणं आहेत, तिथून गाडी चालवायचा जो अनुभव असतो ना, तो जबरदस्त. आणि आता तुम्हाला लांबून जो दिसत असेल तो कसेडी बोगदा. कशेडी बोगदा हा महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील मुंबई गोवा महामार्गावरच आहे. एन एच सिक्स्टी सिक्स असलेला एक महत्त्वाचा बोगदा. kashedi ghat हे वाहन चालकांसाठी एक अतिशय अवघड आणि धोकादायक ठिकाण मानलं जायचं. त्यामुळे तिथं बोगदा बांधणं यांची नितांत गरज होती. आणि त्या गव्हर्नमेंटच्या म्हणजेच भारत सरकारच्या रस्ते विकास प्रकल्पांतर्गत या कंपनीने कशेडी बोगद्याच्या कामासाठी तांत्रिक साह्य आणि बांधकामाचा सल्ला दिला होता. त्यानुसार या बोगद्याचे काम पूर्ण करण्यात आले. अजून रस्त्याची थोडी बहुत रंगोटी करायचं काम बाकी आहे. तुम्ही या बोगद्यातून जाताना जो अनुभव येतो ना, तो खरोखर की कधी जीवनात देखील वाटलं नव्हतं की आज आमच्या कोकणात जाणारा रस्ता अशा टनलयुक्त असेल. आणि ट Tunnel आहेच, त्याबरोबर रेल्वे देखील कोकणवासियांसाठी एक वरदान. या टनेलचे आपल्याला बरेच फायदे आहेत. विशेषतः वाहतूक सुरळीत आणि जलद होऊ शकते, अपघाताची शक्यता कमी आहे आणि घाटातील वेळ आणि इंधन वाचवणारा पर्याय म्हणून आपल्याला या टनेलच्या रूपाने आपल्याला मिळालेला आहे. आणि आता भरणा नाक्यावर आम्ही आलो आहे आणि आता सर्वांना आठवण झाली ती भाऊंचा वडा पाव. आणि तिथे वडापाव खाल्ल्याशिवाय पुढे जायची इच्छाच होत नाही. आणि तिथली ती चहा. आणि लेफ्ट मारल्यानंतर आम्ही आमच्या गावाच्या दिशेने चाललो आहे. तुम्ही पाहत असाल की नदी आता भरून वाहते. चांगल्या प्रकारे पाऊस पडला आहे, पण पाऊस उघडल्यानंतर कडक उन्हामुळे रस्ते परत तापले आहेत आणि उष्णता येत आहे त्यामधून. आणि गावी जात असताना हा समोरच जो येतोय ना झाडांची कमान, ह्या माझा स्पेशल आवडता स्पॉट आहे. आणि इथून पुढे गेला की आम्ही लेफ्ट वळतो, पण हा येत असताना एक मनाला एक आनंद देऊन जातो की कोकणातली वळणं, हिरवीगार, दोन्ही बाजूला असलेली झाडं, समोर धुक्यांचे डोंगर, हे पावसात नक्कीच सर्वांना दिसणारं दृश्य मनाला अद्भुत आनंद देऊन जातं.
हा आमचा आंबवलीतला यू टर्न. इथे आम्ही लेफ्ट टर्न घेऊन सरळ पुढे मार्गाने निघत जातो. इथली नदी देखील पावसाळ्यामध्ये चांगली वाहत असते. आता तुम्ही पाहिलं असेल की नदीला देखील पाणी आहे आणि लेफ्ट साईडचे जे डोंगर दिसतात त्याच्यावरती ढगाने चादर पांघरलेली आहे. आणि त्या रस्त्याच्या आजूबाजूला ते छोटी छोटी झाडं म्हणा किंवा झुडपं, मोठी झाडं जी दिसत आहेत ना, ते खरोखर एक वेगळ्या कोकणाचं निसर्गामध्ये भर टाकत असतात. आणि या झुडपांच्या पाठीमागे जे तुम्हाला दिसतंय ना, जे आकर्षक असा मोठा डोंगर धुक्यांची चादर ओढलेला, तो आहे रसाळगड. आणि या रसाळगडावर द दर तीन वर्षांनी यात्रा भरते. बरेच भाविक यात्रेकरू या गडावर आदल्या दिवसापासून उपस्थित असतात. या गडाची बांधणी देखील जबरदस्त आहे आणि तिथे जाण्यासाठी तुम्ही पायवाट देखील आहे जी चाटवातून जाऊ शकता आणि दुसरी जी गाडी घेऊन जाण्याचं असेल तर ते तुम्ही कुडोशीतून त्या गडाच्या पायथ्यापर्यंत तुम्ही जाऊ शकता.
कोकणचो रूपा भारी, माझ्या कोकणचो बाई तोरो भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी, अन आला दहा दिस माझ्या घरी. कोकणचो रूपा भारी, माझ्या कोकणचो बाई तोरो भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी, अन आला दहा दिस माझ्या घरी. रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यात विसावली गाव, जगाच्या नकाशात शोभून दिसता आमच्या कोकणचा नाव. सिंधुदुर्ग जिल्ह्यात विसावली गाव, जगाच्या नकाशात शोभून दिसता आमच्या कोकणचा नाव.
हे आमचे धवडेगाव निसर्गाच्या कुशीत बसलेलं आहे. आणि आता गाडी लेफ्ट घेऊन सरळ केंजळाच्या दिशेने जाणार आहे.
आणि मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका, जेणेकरून मी अजून नवीन व्हिडिओ कोकणातील तुमच्यासाठी घेऊन येईन. जय हिंद, जय महाराष्ट्र.